शेवटच्या श्रावण सोमवार निमित्त राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथल्या पांडवकालीन पुरातन शिवमंदिरात पहाटेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. श्रावण सोमवार निमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. पहाटेपासून शिवमंदिरांमध्ये ओम नमः शिवायचा गजर सुरू होता. मोठ्या भक्तिभावानं श्रावण महिन्याची सांगता झाली. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना. या महिन्यात सर्वाधिक धार्मिक सण साजरे होतात. श्रावण महिन्यातील सोमवार म्हणजे शिवभक्तांसाठी मोठी पर्वणी असते. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात सोमवार आणि सांगता देखील सोमवारनंच झाली. शेवटच्या सोमवार निमित्त सर्व शिवमंदिरात दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी होती. मंदिरांमध्ये शिवलीलामृत ग्रंथ वाचन, वीणा पारायण, शिवनामाचा जयघोष दिवसभरात सुरू होता. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी इथल्या शिवमंदिरात पहाटे तीन वाजता उपस्थित भक्तांच्या हस्ते अभिषेक, काकड आरती झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. चक्रेश्वराचं मुख्य अधिष्ठान असणाऱ्या चक्रेश्वर डोंगरावरही भाविकांनी गर्दी केली होती. मोठ्या भक्तिभावात श्रावण सोमवारची सांगता झाली.